महाराष्ट्राचा अभिमान महाराष्ट्र दिनमान.
बीड जिल्ह्यातील मस्साजोग गाव आता देशभरात परिचयाचं आहे. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येनंतर महाराष्ट्रासह देशभरात मोठी खळबळ उडाली होती. या हत्येत मंत्री धनंजय मुंडे यांचा निकटवर्तीय असलेल्या walmik karad चं नाव समोर आलं आणि विरोधकांसह सत्ताधारी पक्षातल्या नेत्यांनीही या प्रकरणाला लावून धरलं. संतोष देशमुख हत्या प्रकरणानंतर महाराष्ट्रात व मराठा विरुद्ध वंजारी असा संघर्ष झाला. या प्रकरणात दोषी म्हणून धनंजय मुंडे यांनी नैतिक जबाबदारी स्वीकारून राजीनामा द्यावा अशी मागणी सुद्धा जोर धरू लागली होती. आणि अखेर आज चार मार्च रोजी धनंजय मुंडे यांनी आपल्या अन्न आणि नागरी खात्याच्या मंत्रिपदाचा राजीनामा दिला. पण अजूनही हे प्रकरण शांत झालं नाही, कारण धनंजय मुंडेंना बडतर्फ करा आणि त्यांची आमदारकी रद्द करा अशीही मागणी आता जोर धरू लागलेली आहे. नऊ डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी सरपंच संतोष देशमुख यांची हत्या झाली आणि त्यानंतर घडलेल्या महाराष्ट्रातल्या घडामोडी अत्यंत नाट्यमय अशा ठरल्या. महाराष्ट्रासह संपूर्ण देशाचे लक्ष लागून राहिलेल्या या प्रकरणानं राजकारण आणि समाजकारण अक्षरशः ढवळून निघालं होतं. सरपंच संतोष देशमुखांची हत्या ते धनंजय मुंडेंचा राजीनामा हा घटनाक्रम पाहूया या स्पेशल व्हिडिओमधून. नमस्कार, मी राहुल सडोलीकर आणि आपण पाहायला सुरुवात केली आहे महाराष्ट्र दिनमान. नऊ डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी बीड जिल्ह्यातील मस्साजोग गावचे सरपंच संतोष पंडितराव देशमुख यांचं अपहरण करण्यात आलं आणि त्यानंतर त्यांची निर्घृणपणे हत्या करण्यात आली. ही हत्या शब्दशः माणुसकीला काळीमा फासणारी होती. या घटनेनंतर बीड जिल्ह्यासह महाराष्ट्रात तीव्र प्रतिक्रिया उमटल्या. संतोष देशमुख यांच्या हत्येनंतर केज आणि मस्साजोग या ठिकाणी आंदोलन करण्यात आलं. संतोष देशमुख यांच्या कुटुंबियांसह मस्साजोगच्या ग्रामस्थांनीही या हत्या प्रकरणाचा लवकरात लवकर तपास करून आरोपींवर कडक कारवाई करण्याची मागणी केली होती. सरपंच संतोष देशमुख यांचे अपहरण आणि हत्या झाली त्या दिवशी नेमकं काय घडलं होतं यावर त्यांच्या कुटुंबियांनी भाष्य केलं होतं. संतोष देशमुख यांचं अपहरण झालं तेव्हा त्यांच्यासोबत त्यांचे आतेभाऊ शिवराज देशमुख हे देखील होते. संतोष देशमुख यांचे आतेभाऊ शिवराज देशमुख यांनी सांगितलेला घटनाक्रम असा होता. घटना घडली त्या दिवशी दुपारी अडीच वाजण्याच्या दरम्यान शिवराज देशमुख हे संतोष देशमुख यांना केजमध्ये भेटले. त्यानंतर ते दोघे केजमधून त्यांच्या गावाकडे परत येत होते. शिवराज देशमुख गाडी चालवत होते तर संतोष देशमुख त्यांच्या शेजारी बसले होते. दरम्यान डोणगावच्या टोल नाक्यावर अचानक एक चारचाकी गाडीकडून त्यांच्या गाडीला अडवण्यात आलं. त्या गाडीतून पाच ते सहा तरुण खाली उतरले आणि संतोष देशमुखांच्या गाडीवर त्यांनी दगडफेक करायला सुरुवात केली. नंतर त्यांनी संतोष देशमुखांना गाडीतून खाली खेचलं आणि काठ्या, लोखंडी रॉड तसंच कोयत्यानं मारहाण करायला सुरुवात केली आणि लगेचच त्यांना गाडीत टाकून ते घेऊन गेले.
शिवराज देशमुख यांनी सांगितल्याप्रमाणे या दगडफेकीत एक मोठा दगड गाडी चालवणाऱ्या शिवराज देशमुखांच्या सीट जवळ आला. तो काढून गाडी सुरू करेपर्यंत अपहरणकर्ते संतोष देशमुखांना घेऊन गेले होते. या मारहाण करणाऱ्या तरुणांमध्ये सुदर्शन घुले, सांगळे, महेश केदार, प्रतीक घुले हे ओळखीचे चेहरे होते अशी माहिती शिवराज देशमुख यांनी दिली होती. घटना घडल्यानंतर शिवराज यांनी लगेचच हा सर्व प्रकार संतोष देशमुख यांचे बंधू धनंजय देशमुख यांना फोन करून कळवला. शिवराज देशमुख पुढे सांगतात की या घटनेची माहिती मिळताच धनंजय देशमुख यांनी त्यांना लवकरात लवकर केज पोलीस स्टेशनमध्ये पोहोचायला सांगितलं. त्यानंतर साधारणपणे दहा ते पंधरा मिनिटात शिवराज देशमुख पोलीस स्टेशनला पोहोचले. दरम्यान अपहरणाच्या जवळपास तीन तासानंतर संतोष देशमुख यांच्या मृत्यूची बातमी त्यांना पोलिसांकडूनच मिळाली. या हत्येनंतर साहजिकच हत्येमागच्या कारणांचा शोध सुरू झाला आणि त्यात पहिलं कारण समोर आलं ते म्हणजे पवनचक्कीचा वाद. म्हणजे हे कारण धनंजय देशमुख यांच्या म्हणजेच मृत संतोष देशमुख यांच्या भावानंच सांगितलं. धनंजय देशमुख यांनी सांगितल्याप्रमाणे सहा डिसेंबर रोजी खंडणी मागण्यासाठी आलेल्या काही जणांनी मस्साजोग येथील पवनचक्की प्रकल्पाच्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना मारहाण केल्याची घटना घडली होती. त्या प्रकल्पावर काम करणारे सुरक्षा रक्षक हे मस्साजोग येथील असल्यानं सरपंच संतोष देशमुख यांनी या प्रकरणात मध्यस्थी केली होती. तसंच मारहाण करणाऱ्यांवर गुन्हा दाखल करण्याची मागणी देखील केली होती. आणि याच गोष्टीचा राग मनात धरून अपहरणकर्त्यांनी त्यांचा खून केल्याचा आरोप धनंजय देशमुख यांनी केला होता. दरम्यान बीड पोलिसांनी देखील या वादातूनच ही हत्या झाली असल्याचा प्राथमिक संशय व्यक्त केला होता. बीड पोलिसांनी सुरुवातीला या प्रकरणात जयराम चाटे आणि महेश केदार यांच्यासह आणखी एकाला अटक केली होती. अजून काही जणांचा शोध सुरू होता. पोलिसांचे पथक त्वरेनं कामाला लागली होती. संतोष देशमुख यांच्या खून प्रकरणातील चौथ्या आरोपीला म्हणजेच विष्णू चाटे याला अटक करण्यात आली. विष्णू चाटे याला स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांनी बीड जवळ पाठलाग करून अटक केली होती. दरम्यान या प्रकरणातील उर्वरित तीन आरोपींच्या अटकेसाठी पथकं रवाना करण्यात आली होती आणि त्यांचाही शोध पोलीस घेत होते. याच दरम्यान बीड जिल्ह्यात या खून प्रकरणामुळे मराठा विरुद्ध वंजारी अशा संघर्षाला सुरुवात झाली. यावर प्रतिक्रिया देताना धनंजय देशमुख म्हणाले होते की मी आतापर्यंत बावीस वर्षात जे माझ्या घरात अन्न खातोय ते वंजारी समाजाचे शेतकरी पिकवत आहेत. जातीयवादाचा विषय असता तर त्यांचं आणि आमचं नातं एवढी वर्ष टिकलंच नसतं. या गोष्टीची शहानिशा केली तर हा जातीयवादाचा मुद्दा नाही हे कळेल, असंही धनंजय देशमुख म्हणाले होते. धनंजय देशमुख यांनी पोलिसांवर आरोप करताना असं म्हटलं होतं की केज पोलीस स्टेशनला गेल्यानंतर तेथील पोलीस अधिकाऱ्यांनी हे प्रकरण गांभीर्यानं न घेता तीन तास केवळ टाइमपास केला. जवळपास तीन तासानंतर संतोष देशमुख यांच्या मृत्यूची बातमी त्यांना पोलिसांकडूनच मिळाली, असं धनंजय देशमुख यांनीच सांगितलं. पोलिसांनी लवकरात लवकर तक्रार दाखल करून घेतली असती आणि कारवाई केली असती तर कदाचित संतोष देशमुख यांचा जीव वाचला असता, असंही पुढे धनंजय देशमुख म्हणाले. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी पोलिसांवरील कारवाईवर भाष्य करताना असं म्हटलं होतं की या प्रकरणात हलगर्जी करणाऱ्या पोलीस निरीक्षकाला सक्तीच्या रजेवर पाठवलंय, तर पोलीस उपनिरीक्षकाला निलंबित केलेलं आहे.
santosh deshmukh प्रकरणाची व्याप्ती दिवसेंदिवस वाढत चालली होती. हे प्रकरण शांत होतच नव्हतं, कारण अजून काही नेत्यांची एंट्री या प्रकरणाचं महत्व वाढवणार होती. प्रकरण माध्यम आणि विरोधकांनी उचलून धरलेलं असताना या प्रकरणात नाट्यमय सहभाग दिसला तो walmik karad चा. या गंभीर हत्या प्रकरणात राज्य मंत्रिमंडळातील मंत्र्याच्या जवळच्या असणाऱ्या walmik karad चा सहभाग असल्याची तेथील गावकऱ्यांना शंका आल्याची माहिती दानवे यांनी सभागृहात दिली. म्हणजेच अंबादास दानवे यांनी हे प्रकरण विधिमंडळामध्ये दाखलच केलं होतं, त्याच्यावर चर्चाच केली होती. हे प्रकरण तोपर्यंत महाराष्ट्राच्या विधिमंडळात जाऊन पोहोचलेलंच होतं. santosh deshmukh यांच्या हत्येत सहभागी सर्व आरोपींना तात्काळ अटक करून प्रमुख संशयित आरोपी walmik karad याच्यावर गुन्हा दाखल करावा अशी मागणी देखील दानवे यांनी सभागृहामध्ये केली होती. बारा डिसेंबर रोजीच दानवे यांनी माध्यमांशी बोलताना पोलिसांनी आरोपींमध्ये संगनमत असल्याची प्रतिक्रिया दिली होती. सोळा डिसेंबरला दानवेंनी हा मुद्दा विधिमंडळात मांडून घटनेचं गांभीर्य सभागृहाला सांगितलं. तर राष्ट्रवादी काँग्रेसचे म्हणजे शरदचंद्र पवार गटाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी असं म्हटलं होतं की या प्रकरणातील एक आरोपी walmik karad याची गुन्हेगारी पार्श्वभूमी बीडमधल्या छोट्यातल्या छोट्या पोरांनाही माहिती आहे. walmik karad ने कोणालाही उचलावं, कोणालाही मारावं आणि त्याचा मृतदेह गायब करावा असा आजपर्यंतचा बीडचा इतिहास आहे. मंत्रिमंडळाची स्थापना होण्याआधी हे सगळं घडतं आणि त्याची दखलही घेतली जात नाही. चौकशी करणारे पोलीस आरोपी बरोबर चहापान करताना दिसतात. हे संस्कारक्षम राज्याची मानहानी करणार आहे असंही जितेंद्र आव्हाड यांनी सांगितलं होतं. तर आमदार संदीप क्षीरसागर यांनी सोशल मीडियावरून santosh deshmukh हत्या प्रकरणासंदर्भात प्रतिक्रिया देताना असं म्हटलं होतं की आज विधिमंडळ परिसरात केज तालुक्यातील santosh deshmukh यांचे निर्घृण हत्येच्या संदर्भामध्ये न्याय मिळावा यासाठी आवाज उठवला. walmik karad यांचे फोन कॉल तपासले तर त्यातील सत्य पुराव्यासह समोर येईल असं सुद्धा क्षीरसागर म्हणाले. santosh deshmukh यांच्या हत्येच्या मागे असणाऱ्या सर्व गुन्हेगारांना अटक झालीच पाहिजे अशी मागणी सुद्धा सोशल मीडियाच्या माध्यमातून क्षीरसागर यांनी केली होती. आठवडाभरात सरकारनं योग्य पावलं उचलली नाही तर बीडमधील जनता रस्त्यावर उतरेल. आता या प्रकरणात राज्यातील दिग्गज नेते उतरल्यामुळं dhananjay munde यांची प्रतिष्ठा पणाला लागली होती असंही क्षीरसागरांच्या बोलण्यातून नमूद झालं होतं. त्यातच walmik karad शिवाय धनंजय मुंडेचं पानही हलत नाही असं विधान केलेला पंकजा मुंडे यांचा एक जुना व्हिडिओ व्हायरल झाला आणि कराड आणि धनंजय मुंडेंच्या संबंधांवर शिक्कामोर्तबच झालं. विरोधकांच्या प्रश्नावर बोलताना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले होते की या प्रकरणाचा तपास एसआयटीच्या माध्यमातून केला जाईल. अशा प्रकारच्या घटना महाराष्ट्राने गांभीर्याने घेतल्याच आहेत आणि इथून पुढे सुद्धा गांभीर्यानेच घेईल. दरम्यान सरपंच santosh deshmukh यांच्या हत्येप्रकरणी सोळा डिसेंबर रोजी राज्य गुन्हे अन्वेषण विभागाच्या म्हणजे सीआयडीच्या पथकानं देशमुख कुटुंबियाची भेट घेतली होती. मृत santosh deshmukh यांच्या भावाशी या पथकानं संवाद साधला होता. यानंतर या प्रकरणाला गती मिळाली. या संपूर्ण प्रकरणात पाच गोपनीय साक्षीदारांच्या जबाबानंतर मुख्य आरोपी walmik karad विरुद्ध सबळ पुरावे मिळाल्याचं समोर आलं. त्यानंतर खंडणी, अॅट्रॉसिटी आणि हत्या या तिन्ही घटनांचा आरोपपत्रात एकत्रित समावेश करण्यात आला होता.
santosh deshmukh यांना सुदर्शन घोले मारहाण करतानाचा व्हिडिओ सुद्धा सीआयडी कडे असल्याची माहिती मिळाली. त्यामुळे आता या प्रकरणात होणाऱ्या सुनावणीत walmik karad मुख्य आरोपी असेल हे निश्चितच झालं होतं. पण तरीही अजून walmik karad सापडला नव्हता, तो फरार होता. नऊ डिसेंबर रोजी घडलेल्या घटनेनंतर walmik karad अखेर पुण्यातील सीआयडी कार्यालयात एकतीस डिसेंबर रोजी शरण आला. सीआयडी कार्यालयातच त्याची प्राथमिक चौकशी करण्यात आली आणि त्यानंतर त्याला केजला पाठवण्यात आलं. walmik कराडला केजच्या न्यायालयात हजर करण्यात आलं. यावेळी झालेल्या सुनावणीनंतर त्याला चौदा दिवसांची पोलीस कोठडी ठोठावण्यात आली. सीआयडी कार्यालयात शरण येण्यापूर्वी कराडने एक व्हिडिओ शेअर केला होता आणि त्यात तो म्हणाला होता की केज पोलीस स्टेशनला खोटी फिर्याद दाखल झालेली आहे. मला अटकपूर्व जामिनीचा अधिकार असताना सुद्धा मी सीआयडी ऑफिस पुणे येथे सरेंडर होत आहे. कराड पुढे म्हणाला की santosh deshmukh यांच्या मारेकऱ्यांना अटक करावी आणि त्यांना फाशीची शिक्षा द्यावी. राजकीय द्वेषापोटी माझं नाव त्याच्याशी जोडलं जात आहे. पुढील तपासात मी दोषी दिसलो तर न्यायालय जी शिक्षा देईल ती मी भोगायला तयार आहे. walmik karad शरण येताच एक महत्वाचं राजकीय नाव या प्रकरणात हिरिरीनं पुढे आलं आणि ते म्हणजे भाजपचे आमदार suresh dhas. धसांनी विधिमंडळासह माध्यमांसमोर walmik karad आणि dhananjay munde यांच्यावर आरोपांच्या तुफान फैरी झाडल्या. विधिमंडळात बोलताना suresh dhas असं म्हणाले होते की राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी तत्परतेने केलेल्या कारवाईमुळेच सीआयडीच्या समोर walmik karad शरण आला. या कारवाईसाठी मुख्यमंत्र्यांचं अभिनंदन. सीआयडीच्या अधिकाऱ्यांकडून walmik karad याच्या मालमत्ता जप्त करण्याची कारवाई सुद्धा करण्यात आली आणि त्यामुळेच walmik karad शरण आला. walmik karad याच्या मालमत्ता लवकरात लवकर जप्त झाल्या पाहिजेत आणि ते झाल्याशिवाय आकाने केलेले इतर गुन्हे उघड होणार नाहीत असं सुद्धा suresh dhas म्हणाले. म्हणजे walmik कराडला आका असं नावाभिधान हे suresh धसांनीच दिलं होतं. असं झालं नाही तर आम्हाला दुसरा मार्ग अवलंबावा लागेल. हळूहळू walmik karad हा तपासाचा केंद्रबिंदू झाला होता आणि त्याच्या संपत्तीच्या दहशतीच्या चर्चा व्हायला लागल्या होत्या. कराडची बेहिशेबी संपत्ती, पुण्यातले अलिशान फ्लॅट आणि शेकडो एकर शेती या सगळ्या गोष्टी हळूहळू समोर येऊ लागल्या. गोपीनाथ मुंडेंचा घरगडी ते walmik karad बीडच्या राजकारणात प्रतिपालकमंत्री कसा झाला याचा प्रवास सुद्धा समोर यायला लागला. पोलिसांवर, सरकारी अधिकाऱ्यांवर त्याचा असलेला दबाव या सगळ्या गोष्टी समोर येऊ लागल्या आणि सोबत परळीच्या राजकारणात आणि अर्थकारणात महत्वाची भूमिका असलेला औष्णिक विद्युत प्रकल्प सुद्धा चर्चेत आला. या प्रकल्पात तयार होणाऱ्या राखेच्या अवैध वाहतुकीने तिथल्या राजकारणावर अंकुश ठेवल्याचंही समोर आलं. walmik karad कुणी साधा सुद्धा व्यक्ती नव्हता, तर त्याने स्वतःला अवैध व्यवसायाच्या माध्यमातून मजबूत करून ठेवलं होतं, हेही तपासात समोर यायला लागलं. या प्रकरणात suresh धसांनी जोरदार बॅटिंग करायला सुरुवात केली होती. suresh dhas म्हणाले होते की यापूर्वी असे अनेक प्रकार पचवून घेतल्यामुळे दोन कोटींची खंडणी मागण्याची हिंमत करण्यात आली. त्यापैकी पन्नास लाख रुपये पोहोचले होते आणि राहिलेले पैसे घेण्यासाठी हे लोक पाठवले गेले असावेत. त्यामुळं आका या प्रकरणापासून स्वतःला दूर ठेवू शकतील असं मला वाटत नाही, असं सुद्धा suresh dhas म्हणाले.
santosh deshmukh हत्या प्रकरणात आता सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया सुद्धा पुढे आल्या होत्या. थोडक्यात महाराष्ट्राच्या राजकारणावर, समाजकारणावर santosh deshmukh हत्या प्रकरणाचे तीव्र पडसाद उमटायला सुरुवात झाली होती. पण या प्रकरणात आणखी एक आरोपी कृष्णा आंधळे अद्याप फरार होता. प्रकरणाचं गांभीर्य ओळखून या हत्या प्रकरणातील सर्व आरोपींवर मकोका अंतर्गत गुन्हा नोंदवण्यात आला. तोपर्यंत सर्वच आरोपींची नावं समोर आली होती. त्यात सुदर्शन घुले, सुधीर सांगळे, कृष्णा आंधळे, जयराम चाटे, महेश केदार, प्रतीक घुले, विष्णू चाटे, सिद्धार्थ सोनवणे ही नावं समोर आली. अखेर दोन महिन्यांनी देशमुख हत्या प्रकरणातले हादरवून टाकणारे फोटो समोर आले आणि महाराष्ट्राच्या पायाखालची वाळू सरकली. कोणत्याही संवेदनशील माणसांच्या मेंदूपर्यंत कळ पोहोचवणारे हे क्रूरतेचा शब्दशः कळस गाठणारे फोटो माध्यमांनी दाखवले आणि मग मात्र dhananjay mundeंच्या राजीनाम्याला काहीच क्षण उरलेत अशीच स्थिती निर्माण झाली. विधिमंडळाचं अधिवेशन सुरू असतानाच dhananjay mundeंनी आपल्या मंत्रिपदाचा राजीनामा दिला आणि या प्रकरणाला पुन्हा एक वळण मिळालं. सरपंच santosh deshmukh हत्या प्रकरण हे खरंच महाराष्ट्राला अशोभनीय कृत्य होतं. या प्रकरणाने महाराष्ट्राला हादरवून टाकले. पुढे काय घडणार याचा अंदाज करणं कठीण आहे. मात्र walmik karad आणि टोळीला मात्र या प्रकरणात आता कायदा आणि नैतिकतेची जाणीव करून द्यायलाच हवी असंच वाटतंय. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे जरूर कमेंट करून कळवा आणि पाहत रहा maharashtradinman. धन्यवाद.